बायकोच्या चपला धुणाऱ्या गरीब नवऱ्यासमोर का गुडघे टेकले शहरातील सर्वात श्रीमंत माणसाने? का मोठमोठ्या बिझनेसमनला एक वर्षाच्या अपॉइंटमेंट नंतर भेटणारा माणूस फुटपाथवर फिरतो आहे?
आहान, तुझी हिंमत कशी झाली माझ्या गाडीला हात लावायची?
मी ते शनायाचं.
शनया, मान्य आहे की ती आमची मुलगी आहे, पण आता तू तिचा नवरा आहेस. जर तुझ्या बायकोला गाडीतून फिरण्याची इतकी हौस आहे तर घे मग सेकंड हँड गाडी. पण तुझ्यासारखा नाकारता माणूस सेकंड हँड काय, थर्ड हँड गाडी पण नाही घेऊ शकत. असं कर, आमच्या रामू काकाची सायकल घे. शी शी शी, माझ्या गाडीला किती घाण केलंयस तू. काढ शर्ट आणि साफ कर आता. मी म्हणाले तुझा शर्ट काढ आणि साफ कर ह्याला. साफ आणि साफ कर. एक मिनिट, एक मिनिट, तुझा शर्ट लावल्याने तर माझी गाडी अजूनच घाण होईल. एक बादली पाणी आणि कपडा घेऊन ये गाडी साफ करण्यासाठी. जा लवकर. 5 मिनिटाच्या आत साफ नाही केली तर तुला जेवण मिळणार नाही.
आहान, माझी बेस्ट फ्रेंड येते आहे लंडन वरून. तिला घ्यायला आपल्याला एअरपोर्टला जायचं आहे. चल कार काढ.
ते मम्मीजींनी कार वापरायला नाही सांगितलंय.
काय? मला नाही माहिती तू कसं मॅनेज करशील, पण कुठूनही मॅनेज कर. हवं तर भीक मागून आण, पण मी एअरपोर्टवर कारनेच जाणार.
मी करतो काहीतरी.
आहान जवळ फक्त 300 रुपये होते, पण शनायासाठी तो काहीही करायला तयार होता. आहानने शनायासाठी टॅक्सी बुक केली. शेवटी शनायाची अशी कोणती मैत्रीण येत होती जिला भेटण्यासाठी ती इतकी उत्सुक होती?
शनाया, कोणती फ्रेंड येते तुझी?
रुपल येतेय.
रुपल शनायाची लहानपणीची एकुलती एक मैत्रीण होती. 3 वर्षांपूर्वी तिने शनायाच्या आई बरोबरच आहान आणि शनायाच्या लग्नाला आपला विरोध बिनधास्त बोलून दाखवला होता. एकाएकी आहानला त्यांची लग्नाची रात्र आठवली. त्याचे सासरे शेखर राणे यांनी खूपच प्रेमाने त्यांच्या खोलीला सजवले होते. शनायाची रूम त्यांनी वेगवेगळ्या फुलांनी आणि सुगंधी अगरबत्त्यांनी सजवली होती.
पण सगळ्यांच्या झोपी गेल्यानंतर रुपल हातात कात्री घेऊन त्या रूममध्ये आली आणि तिने संपूर्ण सजावटीला असं काही कापून काढलं जशी काही ती एक सराईत निर्दयी खाटीक आहे. रागात तिने वेडिंग बेडला पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. रुपल इथेच थांबली नाही. तिची बेस्ट फ्रेंड शनयाने एका गरीबाशी आणि निकम्या आहान बरोबर लग्न केलं होतं आणि हाच विचार करून तिचा राग वाढतच चालला होता. याच्यानंतर तिने आहानला जे सांगितले ते ऐकून आहानला जबरदस्त धक्का बसला.
हे तर काहीच नाहीये. ट्रेलर आहे तुझ्यासाठी. जर तू शनायाला थोडा जरी त्रास दिलास तर मी तुला डान्स क्लब मध्ये नाचवेल आणि हे माझं वचन आहे. तुला माहिती आहे ना डान्स क्लब मध्ये काय काय होतं? So don't you ever dare to hurt Shanaya.
आहानला त्या रात्रीपासूनच एक प्रकारची धास्तीच बसली होती. फक्त लग्नाच्या रात्रीच नाही तर पुढेही रुपलने आहानला खूप त्रास दिला होता. आहानचा पाण उतारा करण्याचा एकही चान्स रुपल सोडत नसे.
आंटी, जर तुम्हाला 2 खून माफ केले तर तुम्ही कोणाचा खून कराल?
तू तर असं बोलती आहेस जणू काही तुझी लिस्ट आधीपासूनच बनवून ठेवलेली आहे.
मला जर चान्स मिळाला ना, मी दोन्ही वेळेस या आहानलाच मारीन. इतका तिरस्कार करते मी तुझा.
Same here.
आहानचा जीव तेव्हा मोकळा झाला जेव्हा लग्नाच्या एकाच महिन्यात रुपल शिक्षणसाठी लंडनला रवाना झाली. पण आज रुपल परत येते, ज्यामुळे आहानच्या काळजाचा ठोका चुकला आहे. शनायाच्या चेहऱ्यावर रुपलला भेटण्याची उत्सुकता बघता आहानने गप्पच बसणं योग्य समजलं. आता रुपल शनायाची बेस्ट फ्रेंड होती, तर ही बाब स्वाभाविक होती की ती प्रत्येक बाबतीत शनायाला व्यवस्थित मॅच करत होती. आपल्या नावाप्रमाणेच रुपल खूपच सुंदर होती. या मुलीच्या व्यक्तिमत्वात एक वेगळ्याच प्रकारचा स्पार्क होता.
रुपल, हाय, कशी आहेस?
मी मस्त आणि अभिनंदन. ऐकलंय की तुला भारतातल्या सगळ्यात मोठी कंपनी स्प्रिंग कॉर्पोरेशनचा प्रोजेक्ट मिळालाय.
येस, आणि त्यामागे आहानचा हात आहे.
आहानचा हात आहे. लाईक सिरियसली शनाया, तू मस्करी करतेस राईट? कारण गोष्ट स्प्रिंग कॉर्पोरेशनची आहे, बँकेत चेक जमा करण्याची नाही.
रुपल, तुला विश्वास बसत नसेल तर आहानलाच विचार.
आहान या टॉपिकवर काही बोलण्याच्या आधीच रुपल अतिशयोक्ती करत म्हणाली,
ओ, तर हा आहे आहान. जर तू मला सांगितलं नसतं तर मी याला तुझा ड्रायव्हर समजली असती.
शनयापासून ही गोष्ट लपून राहिली नव्हती की रुपल आणि आहानचा 36चा आकडा होता आणि रुपल असंच बोलत राहिली असती तर आहान तिच्यासोबत भांडला असता.
रुपल, तुला भूक लागली असेल ना? चल आपण एखाद्या मस्त रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवण करूयात.
हा यार, खूप भूक लागलीये. एक तूच आहेस जिला माझी चिंता वाटते, माहितीये? बाहेरचं खाऊन खाऊन माझी काय हालत झाली होती. भारतात येण्याचं सगळ्यात मोठं कारण इकडचं टेस्टी जेवण. तर आपण निघूया आणि काहीतरी मसालेदार खाऊया. तू इथे उभा राहून काय करतोयस? जाऊन माझी बॅग उचल. तुझी इच्छा आहे का शनाया माझी जड बॅग उचलेल?
रुपल, चल चल.
जा.
I missed you so much.
Me too. अच्छा शनाया, जर तुला आहान आवडत नाही तर सोडून का देत नाही त्याला?
हा,
I mean, मी तुला ना चांगल्यातल्या चांगल्या खानदानी मुलांना भेटवून देईन जे खूप श्रीमंत आहेत आणि ज्यांचा स्वतःचा बिझनेस आहे. अँड I mean, ते आहानपेक्षा 100 पटीने चांगले आहेत. And you will be very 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 rich, I am telling you.
Rupal please जरा गप्प बस आणि माझं बोलणं नीट लक्ष देऊन ऐक. ही काय बकवास करते आहेस? मी आहानला नाही सोडू शकत, कमीत कमी तोपर्यंत तरी नाही सोडू शकत जोपर्यंत जोपर्यंत तो स्वतः मला नाही सोडत. चल आता
रुपलला काही समजत नव्हतं. शेवटी शनया एका गरीब आणि निकम्या पतीबद्दल असं कसं बोलू शकतो? का खरंच तिला इतका मोठा प्रोजेक्ट मिळण्यामध्ये आहानचा हात होता? पण असं कसं शक्य आहे?
चल.
शनाया, तुझ्याजवळ कार नाहीये.
रुपल, तुला तर माहिती आहे की माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नाहीये.
आहान, तुझं काय? तुझ्याकडे पण कार नाहीये.
मी गाडी अफोर्ड नाही करू शकत.
आहानचे उत्तर ऐकून रुपल नाराज झाली. तिला समजत नव्हतं की आता पुढे काय म्हणायचं. तिच्या बेस्ट फ्रेंड जवळ एक कार पण नव्हती.
फटीचर घर जावया, मला माहितीये की तू कार अफोर्ड नाही करू शकत, पण शनायासारख्या खानदानी श्रीमंत मुलीच्या घरात जावई म्हणून जरूर राहू शकतो.
Rupal,
Just stop it Shanaya. आठवतंय ना तुला लग्नाची पहिली रात्र आणि माझी धमकी? आता तर वाटतंय की तुला डान्स क्लबमध्ये नाचवावंच लागेल.
ते तिघेही यावेळेस शिमल्याच्या सगळ्यात प्रसिद्ध रेस्टॉरंट रॉयल प्राईड मध्ये होते.
थांब, मी आणि शनाया आतमध्ये जातोय. तू सामान घेऊन मागच्या रस्त्याने ये.
आहानला रुपलचा राग तर खूप येत होता. रुपल शनायाची बेस्ट फ्रेंड नसती तर आहानने तिला चांगलंच सुनावलं असतं.
Good afternoon, how can I help you?
Actually आम्हाला प्रायव्हेट डायनिंग पाहिजे.
माफ करा मॅम, सध्या आमच्याकडे ना प्रायव्हेट डायनिंग टेबल अवेलेबल आहे ना एखादं टेबल.
काही हरकत नाही, आम्ही दुसरीकडे कुठे जाऊ.
It's okay.
अरे आहान सर, तुम्ही? सर, तुम्ही हे सामान घेऊन येत आहात? तुम्ही मला कॉल केला असता तर मी स्वतः आलो असतो घ्यायला.
मॅनेजर साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. हा आमचा नोकर आहे. हा माझं सामान घेऊन आलाय.
I am sorry ma'am, पण माझा कोणताही गैरसमज नाही झालाय. आहान सरांना मी कसं नाही ओळखणार? यांच्यामुळेच तर आमचं ग्रुप ऑफ हॉटेल इतकं मोठं झालंय. तसं तुम्हाला
हां, आम्हाला प्रायव्हेट डायनिंग पाहिजे होतं, पण तुम्ही म्हणालात ना की अवेलेबल नाहीये.
काय बोलताय मॅम, तुम्ही आहान सरांबरोबर आहात. डायनिंग तर काय, इथलं व्हॅली फेसिंग तुम्हाला लक्झुरियस पण मिळेल. तुम्ही फक्त सिलेक्ट करा मॅम. आहान सर या. मॅम प्लीज या.
शेवटी काय आहे हा मॅटर? कोण आहे हा आहान? शनाया आहानचे बदललेले रूप पाहून स्तब्ध झाली. रुपल पहिल्यांदाच आहानचे हे रूप बघत होती. काय शनायाच्या वडिलांना त्याचे सत्य माहीत होते? काय होईल आहानच्या सासरी जेव्हा त्यांना आहानचे सत्य समजेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी असल्यास इन्स्टॉल करा Pocket FM आणि फ्रीमध्ये ऐका जगभरात धमाका करणारी ही जबरदस्त गोष्ट, malamaal gharjavai.